धीरे धीरे से, हौले हौले से थोड़ा खड़ा रहेंगे, ठीक है?
काय खड़े रहेंगे.
क्योंकि सबको घर पे पता चलता है क्या कि हम लोग बहुत सारे हम लोग सीनियर सिटीजन हैं, लेकिन we have got capacity, है कि नहीं? ताली बजाएंगे हम लोग अपने आप के लिए। Yes, we are able to. Very good. थोड़ा दस पंद्रह साल अपना एज थोड़ा कम कर लेते हैं, थोड़ा ताली जोरात जोरात बजाएंगे। जितने भी पॉइंट्स है अपने हाथ में, किडनी, लीवर, जैसे सर ने बताया, सारे पॉइंट्स है ना दब रहे हैं। देखिए, आपकी किडनी स्वस्थ हो रही है, आपका गॉल ब्लैडर, लीवर, आपका हार्ट मजबूत हो रहा है, एक्यूप्रेशर हो रहा है आपके हाथों में, and you are getting vibrations कि आप और यंग लग रहे हो। Am I right? Hello, very good. तो हम लोग योगिक जॉगिंग करेंगे कल ना। अ, ये सुनीता मैडम ने एक अच्छा स्टेप बताया, मुझे अच्छा लगा। आज एक्चुअली आषाढ़ी एका, सॉरी एकादशी है ना आज, तो आज थोड़ा विठ्ठल क्रिया करते हैं, ठीक है? सो थोड़ा पैर आगे लेंगे, थोड़ा पैर पीछे लेंगे। हेलो, क्लैप करेंगे।
विठ्ठल विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल
जय हरी विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
बोला, आवाज केवढा झाला पाहिजे.
विठ्ठल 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 विठ्ठल. मजा येते? हॅलो, मजा येते की नाही? अरे घरी एवढ्या मोठमोठ्याने ओरडता, आता लोक काय आलं? नवऱ्यावर ओरडता, बायकांवर ओरडता. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. हा, सो मजा आली सगळ्यांना? So let's start with yogic jogging. Hello, उजवा हात कानाच्या मागे जाईल, डावा हात सेम, आणि पाय सीटला लावायचा प्रयत्न करायचा, ठीक आहे? Come on. आणि कुठलीही गोष्ट करताना ना आनंदाने, उत्साहाने, मन लावून तल्लख बुद्धीने करायची. हॅलो, हसायचं हसायचं. येस, मजा येते, मजा येते.
चेहऱ्यावर हास्य पाहिजे,
येस, मला मजा येते.
जबरदस्ती आणून बसवल्यासारखं नाही करायचं.
हा, नाही तर माझा हात इथे पोहोचत नाहीये, आता कंबर प्रॉब्लेम देते हे. नाही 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 नाही, अजून अजून यौवन आता मी. हॅलो, आहे की नाही? मेकअप करतो की नाही आपण? सो मस्त मेकअप करायचा. सो सेकंड स्टेप, ज्यांना फास्ट करायचं असेल त्यांनी फास्ट करू शकता. सेकंड स्टेप आपली पाय जे आहे छातीपर्यंत लावायचा प्रयत्न करायचा. उचला उचला, कमॉन.
बघा असा
तरुणपणी किती उचलायचा? हॅलो, कमॉन, अजूनही शक्य आहे प्रत्येकाला. कमॉन, येस.
खांद्याला लागला पाहिजे असा.
बघा कदम सर बघा कसे दाखवतायत. सो कदम चाल करा, कमॉन. हा, कदम सरांनी ताल ताल शिकवले योगाचे, म्हणून याला कदम ताल म्हणतात. सो बघा ना, मजा येते. सी, कुठलीही गोष्ट ना एन्जॉय करायला करायला शिकूया आपण. Hello, very good very good madam, खूप छान करतायत. कमॉन वैते मॅडम, कमॉन वैते मॅडम, कमॉन.
जरा जसं जमेल तसं करा.
हा, एक्झॅक्टली. थांबूया आपण. हात पुढे, पायामध्ये थोडस अंतर, आणि आता आपण चेअर पोज करणार आहोत. खुर्चीवर बसणार, पाठ सरळ राहील. स्लोली खाली जायचं, दहा सेकंद होल्ड. कमॉन, मस्त, सगळेजण मस्त करतायत. Come on come on, yes you can do it. Slowly वरती. आता थोडी गती देऊया. श्वास घ्यायचा आहे खाली जाताना. वा काका, मस्त, भारी, लय भारी, व्हेरी गुड. पायामध्ये थोडस अंतर घेऊया, ठीक आहे. हात सरळ राहतील आणि उजव्या दिशेला पाय बेंड फोल्ड करून, बेंड करून खाली वाकायचा प्रयत्न करायचा आहे. एकदम मस्त आनंदाने, जेवढा वाकला तेवढा मस्त.
हे असं
बघा सुनीता मॅडमच्या खूप सुंदर, व्हेरी गुड. पाटील साहेब ग्रेट, ऍब्सोल्यूट ग्रेट.
गुड.
पाटील साहेबांना खरंच अप्रिशिएट केलं पाहिजे.
Very good.
या वरती या.
आणि असं उठायचंय आणि मग दुसरीकडे असा.
एक्झॅक्टली. पाटील सरांचं पोटाचा घेर आणि खाली बसण्याची पोझिशन
पाटील साहेब बरोबर एकदम. सुनीता मॅडम,
शारदाजी, शारदाजी तर बरोबर होत आहे, सुनी सुनीताजी बरोबर होत आहे.
awesome, great, absolutely very good,
सुनीता मॅडम बरोबर होतात.
हे असं
खूपच छान. करा करा, प्रत्येकाने प्रयत्न करा.
असं खाली पण बसायला इथे आणि मग असं उठायचंय.
सी, हा एक्झॅक्टली. आता थोडी गती देऊया आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जमलं की नाही प्रत्येकाला? Very good. जमणार जमणार. घरच्यांना दाखवून द्यायचं मी करू शकते अजूनही.
हे फेसबुकवर बघतात घरी, फेसबुकवर चालू आहे.
समजता काय तुम्ही? हा, फेसबुकवर बघताय. Very good. So पुढची क्रिया आहे ना, त्याच्यामध्ये परत आपल्या हात साईडला, उजवा हात जो आहे तो कानाला लागेल, डावा हात खाली. Very good. एका बिंदूवर नजर स्थिर करायची आहे, होल्ड करायचं आहे. साईडचे तुमचे मसल्स जे आहेत, पोटाच्या जे आपल्याला टायर्स आपण ज्याला म्हणतो, ते बारीक होणार आहेत. या वरती या, स्लो अँड स्टेडीली. आणि योग करताना ना सावकाश क्रिया करायची, घाई नाही करायची. Very good. प्रत्येकाला मस्त जमतंय, खूप छान. नवीन माणसं सुद्धा खूप छान करतायत. व्हेरी गुड. कमॉन काका, मस्त, फर्स्ट क्लास. हळूहळू वरती या. आता आपण ह्याच क्रियेला थोडी गती देऊया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Very good, very good. टाळ्या वाजवता तर वाजवून घ्यायच्या, आनंद ना लपवायचा नाही. राहिले किती दिवस, आनंद लपवायचा नाही. मस्त वाजवा, टाळ्या वाजवायच्या. परत आपण सेम पोझिशनला, पायामध्ये अंतर, हात साईडला, उजवा हात जो आहे तो डाव्या पायाला आणि नजर डाव्या हातावर स्थिर राहील आपल्याला. ठीक आहे. आणि होल्ड करायचं आहे. नॉर्मल श्वासोश्वास, श्वास आणि प्रश्वासावर लक्ष द्यायचं आहे. डावा हात, नजर डाव्या हातावर, स्लो अँड स्टेडीली वरती यायचंय. इथे थोडस थांबायचंय आणि मग डावीकडे परत दहा सेकंद होल्ड करायचंय. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लोली वरती यायचंय. थोडीशी गती द्यायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Very good, very good.
मस्त. परत जागेवर या तुमच्या. First class. ठीक आहे. सो आता आपण करूया वक्ष विकासक. हात समोर राहतील, भरपूर लांब श्वास घ्यायचा आहे आणि होल्ड करायचा आहे, पुढे यायचं आहे. ही गती देऊन क्रिया करूया आपण. सगळा आनंद मी माझ्या शरीरात भरून घेतोय. माझ्या सगळ्या नसनाड्या खूप छान होत आहेत, पूर्ण सगळ्या ऑर्गन्सचं रिज्युविनेशन होत आहे. माझा ऑरा खूप पॉझिटिव्ह होतोय. सून माझं ऐकायला लागली आहे, मुलगा माझा ऐकायला लागलाय, नातवंड मोबाईल बाजूला ठेवतायत, मी परत परत चांगल्या रेसिपीज बनवते, मी मित्रांबरोबर परत पार्ट्यांना जायला सुरुवात केली आहे. Very good. Hello, मजा येते? शेवटचे एक दोन व्यायाम प्रकार करूया. ठीक आहे. आपण पीटी करणार आहोत. सो ज्याला जमतंय त्याप्रमाणे त्यांनी थोडंसं उड्या मारून करायचंय. एक दोन तीन, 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 एक दोन तीन.
घरी करून जा.
फास्ट करू शकता.
सतरा तारखेला, ठीक आहे, आज सतरा तारीख नाही, सतरा तारखेला करायचं.
ठीक आहे, होल्ड करा.
नाव नसेल तर खाली लिहा नाव.
सो लास्ट आपण योगिक जॉगिंग करूया. ठीक आहे. हात लेफ्टला जातील, चेहरा राईट साईडला, आणि स्लो अँड स्टेडीली जेव्हा आपण उडी मारणार तेव्हा चेहरा लेफ्टला आणि हात राईटला जाणार आहे. ठीक आहे. आरामात करा पहिल्यांदा. एक दोन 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 एक. Very good. Hello, किती जणांना जमलं? किती जणांना जमलं? किती जणांना जमलं? Hello, very good. हात असा करा, हात असा पाठीवर मारा. Very good, well done, well done. मी करू शकलो.
असं पण करू शकता.
हा, व्हेरी गुड. बघा, हे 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 कदम चाल. Very good.
<laughs> जमेल जमेल, हळूहळू जमेल.
आज उपस्थिती खूप छान आहे.
हो,
अशीच उपस्थिती रोज असली पाहिजे.
मस्त.
सर्वांनी वेळेवर यायचं आहे.
चला सुरू करा.
सो आपण अनिल सरांकडनं हे करूया.
आता आपण करूया.